मालेगाव शहरात स्वाईन फ्लूचा शिरकाव झाला असून त्यात एका माजी कृषी अधिकाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मालेगाव महानगरपालिकेचे आरोग्य विभाग अलर्ट असून त्यात मृत्यू झालेल्यांच्या घरातील व्यक्ती, परिसरातील व्यक्ती यांचा शोध घेऊन त्यांची देखील आरोग्य तपासणी केली जाते. कुणालाही सर्दी, ताप, खोकल्याची लक्षणे आढळल्यास त्यांनी तातडीने मनपाच्या आरोग्य केंद्राकडे जाऊन उपचार घ्यावे असे आवाहन मालेगाव मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांनी केले आहे.
अ, मालेगावात स्वाईन फ्लूमुळे एका अ, कृषी अधिकारी अ, त्यांचा मृत्यू झालेला आहे असं आम्हाला एक दोन दिवसापूर्वीच कळलं आहे. त्यांचे माहिती घेतली असता त्यांना अ, सर्दी, थ थंडी, ताप, खोकला ही प्राथमिक लक्षणं त्यांना होती साधारण सहा तारखेच्या आसपास आणि त्यांनी इथल्याच लोकल मालेगावातल्याच फिजिशियनकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतली पहिले दोन दिवस. पण अचानक त्यांची तब्येत अ, जास्त बिघडल्यामुळे आणि श्वास घ्यायला त्रास झाले असे काही लक्षणं त्यांना आढळल्यामुळे त्यांना इमिजिएट नाशिकला शिफ्ट करण्यात आलं आणि त्यां दुर्दैवाने तिथं त्यांचा मृत्यू ओढावला गेला आणि त्याचं कारण स्वाईन फ्लू आहे हे निश्चित झालं. पण हे आम्हाला नाशिक अ, च्या हॉस्पिटलकडून अ, त्याचे आम्ही सगळे डॉक्युमेंट्स घेतले आणि ते कळलं. तसं बघितलं गेलं तर मालेगावात अ, अशा पद्धतीचे पेशंट अजून तरी आढळत नाही आहे. सर्दी, थंडी, ताप, खोकला ह्या अशा पद्धती अशी लक्षणं असलेले पेशंट जर आढळले तर आम्ही मी मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने आवाहन करते की अ, त्यांनी अ, लगेचच त्वरित चौदा नागरी आरोग्य केंद्र आमचे कार्यरत आहे आणि दोन्ही हॉस्पिटल इथे त्वरित संपर्क साधावा आणि अ, अशी लक्षणं आढळल्यास त्यांनी ट्रीटमेंट घ्यावी. सिन्नरच्या बाबतीत जे काही अ, बातमी आहे ती मी मला वृत्तपत्राच्या द्वारेच कळली आहे. अजून तरी तसा काही अहवाल त्याचा आलेला नाही आहे. तरी आम्ही इमिजिएट त्याबद्दल चौकशी करू आणि अ, ज्या वेळेला स्वाईन फ्लू किंवा इतर कुठल्या आजाराबाबतीत, अशा आजाराबाबतीत आम्हाला कळल्यानंतर आम्ही इमिजिएट ॲक्टिव्ह सर्वे त्या एरियाचा, त्यांच्या घरातल्या लोकांचा आणि आजूबाजूच्या एरियाचा ॲक्टिव्ह सर्वे करतो. तसाच मागचाही सर्वे इमिजिएट केला गेला आहे. तर तसे लक्षणं असलेली अजून तरी अ, आढळलेली नाही आहेत.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मालेगाव.